नमस्कार. Shree Sai Pratishthan पुणे या संस्थेच्या वतीने आयोजित केलेल्या माझी कविता या ऑनलाईन कवी संमेलनामध्ये सहभागी करून घेतल्याबद्दल मी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय संजय भाऊ चौधरी यांचे मनापासून आभार मानते. त्यांनी सुरू केलेल्या या ऑनलाईन काव्य स्पर्धेमध्ये मी डॉक्टर अंजली सामंत डहाणूवरून माझी कविता सादर करते. कवितेचे शीर्षक आहे महात्मा फुले. स्त्री स्त्री शिक्षणाचा सूर्य तुम्ही, शिक्षणाचा घेतला पाया, स्त्रियांचा बनलात आधार. शिक्षणाचा घातला पाया, स्त्रियांचा बनला आधार, सावित्रीला दिला ज्ञानाचा वसा, इंग्रजी ज्ञानाने केला विकास, शूद्रांच्या अन्यायाचा केला प्रतिकार, समाजकार्यासाठी सोडले घरदार, भिडेवाड्यात शिक्षणाचा घातला पाया, पाण्यासाठी हौद केला मोकळा, गीर्वाण भारतीचा केला प्रसार, गर्भवतींसाठी आश्रमाचा आधार, अनौरस यशवंताचा पुत्ररूपी स्वीकार, ब्राह्मणशाहीवर सतत केला हल्ला, विधवा विवाह केशवपन दिला नकार, नाभितांचा करवला पहिला संप, बळीराजा निर्भीक शब्दांचा केला स्वीकार, सत्यशोधकाचा चोखळला मार्ग, विविध प्रकारात लेखन करुनी गुलामगिरी शेतकऱ्यांचे आसूड, ग्रंथांचे दिले ज्ञान, लोकप्रिय झालात महात्मा म्हणूनी, लोकप्रिय झालात महात्मा बनोनी. धन्यवाद.